आपल्या सर्वांना माहिती आहे की मी दोन हजार एकोणावीसची विधानसभेची निवडणूक लढलो होतो आणि त्यानंतर आत्ता पंचवीस ऑक्टोबरला मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा राजीनामा दिला. आज मी कुठल्याही पक्षात नाही, परंतु ज्या पद्धतीचं वातावरण या शहरामध्ये किंबहुना या मतदारसंघामध्ये आहे, जे काही आपण सर्वच बघताय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढली आहे आणि या गोष्टींचा विचार करता खरं तर माझे जेवढे सहकारी असतील, माझे जे सर्व ज्यांनी मला मतदान दिलं असे सर्व माझे सहमक समर्थक असतील, त्या सर्वांचं एकमत झालं की यावेळेस पुन्हा एकदा आपण महायुतीच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय सीमाताई हिरे यांना मदत केली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाचा जर खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, हा मतदारसंघ भयमुक्त करायचा असेल तर त्यासाठी सीमाताईंशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी आज सीमाताईंना आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर पाठिंबा देत आहे.
हा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे मी त्यांच्या खूप मनापासून त्यांचं आभार मानते, धन्यवाद देते. आदरणीय मोदीजींच्या आणि महायुतीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज त्यांनी ते पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील विचार करावा की आपण मतदान देताना आपलं मत वाया जाऊ नये म्हणून महायुतीलाच मतदान करावं अशी मी विनंती करते. चार नंबरचं बटन आणि कमळ निशाणी.
N C N news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.